नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आजचा ब्लॉग असेल खूपच खास आणि खूपच फार छान होईल, कारण का आज आहे आमच्या घरामध्ये श्री सत्यनारायण महाराजांची पूजा. आणि अजून मला आनंद वाटतोय कारण का माझे मम्मी आणि पप्पा हे दोघं जोडीने बसणार आहे. तर आता तुम्हाला आवाज येत असेल पाठीमागे, तो गाणी चालू आहे, ते आमच्याच घरातून येतात आहे. हे गावाचं वातावरण, फुलांचा सुगंध आणि मंत्रांचा नाद खरंच स्वर्गासारखं आहे. तर चला मग आता आज जाऊन त्या आनंदमय क्षणाचा आनंद घेऊया. तर मंडळी आतमध्ये भेटतो, चला. काका नुसता किरकिर करत बसा बघा. यो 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 लय किरकिर करता यो. आता अरे पॅन्ट किती घेता. इकडे आपली सगळी गावची मंडळी बसली असा. ते माझा मोठा काका, इथे मामा असले आहेत, आत्या,
ही आजी, माझी आजी नाही, माझी आजी का काम करते.
ही पंच्याण्णव वर्षांची आजी. शंभर झाले, शंभर झाले, हा विसरलो. हे सगळे आता माहिती असेल, आता समजलं असेल इंट्रो. आतमध्ये लोक काम चालू करतात आहे. हा माझा दादा. अरे यार शांत ना. ते पप्पा बसले आहेत दादा, आणि इथे आपले बाप्पा विराजमान आहेत. मंडळी मी पण जरा मदत करतो, विचार करतो. चला तर मंडळी तिथे आम्ही मखर बनवतोय काका आणि मी बसून. पहिला दादा पण बसला होता, आता शूट करतोय. तर याच्यामध्ये पूजा करणार, तर माझे मम्मी आणि पप्पा बसणार आहे इथे, त्याच्यामध्ये पूजा करणार आम्ही. आता पूजेची तयारी सुरू झाली आहे, प्रसादी बनवत होते. इथे सगळं जेवणाची तयारी सुरू आहे आणि आतमध्ये प्रसादी बनवत आहे. हा काका शिरा बनतोय. काय काका तू माझं पुतणी होय, काय करतो रे? आंघोळ केलीस? नाही केली. दुसरा इथे बसला. काय रे? हाय बोल, हाय बोल, व्लॉग आहे, व्लॉग हाय बोल. हा, आणि इथे आतमध्ये अजून मखर बनवायचं काम सुरूच आहे, ऑलमोस्ट डन. ही माझी वहिनी, यांनी सांगितलं ब्लॉग शूट कर. दादा हाय बोल. हा, पूजेची तयारी ती झालेली आहे. आता इथे सगळं सेटअप चालू आहे पूजेचं, तुम्हाला दाखवतो, बघा तुम्ही पण. तर इथे भटजी आहे, ते पूजेची तयारी करतात आहेत.
तर मंडळी, पूजा जी आहे सुरू झालेली आहे. माझ्या मम्मी आणि पप्पा बसलेले आहेत, दाखवतो तुम्हाला.
बालचंद्रो नामानि या पडेशने आदपे विद्यारंभे वा प्रवेशे निर्मये तथा संग्रामे संकटे विघ्न प्रसन्नवदं दयत सर्वविघ्नवशान्तयत सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
हे बघा, माझ्या मम्मी पप्पा बसलेले आहेत पूजेला.
सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलमेषां भगवान मंगलायतनमरि तदेव लग्नं सूर्यं देव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं दैवबलं देव लक्ष्मी.
तर आता बाहेर आलो आहे मी, पूजेचं आमंत्रण देऊ सगळ्यांना. ते चिखलातून जाणं म्हणजे डिफिकल्ट टास्क आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, नुसतं चिखल. मला बाहेर यायचं नव्हतं पण काकाने जबरदस्ती केली. तर त्याला लय थांब आहे, मला पण थांब. हो, बाबा सगळं दिलंय. दोघेच बाय. मंडळी, हे बघा, पूर्ण पाय ढसतो आतमध्ये, एवढा चिखल आहे. या गावच्या लोकांका सवय असता. काल तर अजून किती घरवली आहेत आमच्या घरात पूजा चालली, त्याचा आवाज हा.
नमस्करोमि.
जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. परिवार वंदना सरसोन वक्र तुंड के नयना दास रामाचा पाठवाये सदला संकटी बाबा निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव. तर पूजा मित्रांनो संपन्न झालेली आहे. आता आम्ही सत्यनारायणची पूजा पाया पडतो. दीदी बघते बघते, चल मी पाया पडतो आता. तर मंडळी, तर एक खुळा इला असा हिरल्यातून इला, हे बघा समोर धावता. थांब, अरे इथून नको, इथून चाल. या रील बनवता असं ऐकलंय, खूप रील बनवता, खूप रील बनवतस ना तू?
हो तर.
बोल काहीतरी मग मला पण.
तू पण बनव.
नाही, आमका रील बनवूक येत नाही, याका रील बनवूक येता.
मी शक मी शिकवलंय तुला.
मागच्या वर्षी घरी गेलेले, रिंग लाईट मध्ये रील बनवत होता. या वर्षी जाऊन नाही भेटला त्या घरी अजून. मेन म्हणजे मी मालवणी बोलतोय.
ये.
येईन येईन, पण मला मुंबईला पण जायचं आहे. ह्या लोकांना काय, आम्ही मुंबईचे, आमका कामं असतात. यांचे काय नारळ सोललं झालं का?
हो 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 हो.
इथं नारळ पण सोलत नसणार एवढी मला खात्री आहे. दादा टाकला, चल. हा हा जा, जाऊन आण, एकाला जाऊन आणतोय.
थांब रे काही.
जा पटकन जा. एक पळाला. सो मंडळी, आज पूजेनिमित्त आरती मी घेणार आहे.
इथे घे.
तर नाही, मी गणपतीकडे घेतोय.
इथे कोण राहणार?
मी गणपतीकडे आज आरती घेणार मस्त.
इथे गुरु गुरु उभा करूया.
तुम्ही करा ना. तर मंडळी, हा होता आजचा सत्यनारायण महाराजांच्या पूजेचा छोटासा ब्लॉग. घरातील एकत्रितपणा, गावची परंपरा आणि देवाचा आशीर्वाद ह्याहून सुंदर क्षण असू शकतो का? मुळीच नाही. मला आता खूपच मजा आली, जाम मजा आली. माझे मम्मी पप्पा दोघं बसलेले, अगदी लक्ष्मीनारायणची जोडी वाटत होती बघून. तर अजून काय हवं? तर मंडळी, आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबा, कारण का नोटिफिकेशन डायरेक्ट येतील माझ्या ब्लॉगचे. आणि जाऊन माझ्या इन्स्टाच्या फॅन पेजला देखील फॉलो करा, जय फॉर्टी फाईव्ह. तोपर्यंतसाठी गुड बाय. येतोच नवीन पुढचा ब्लॉग घेऊन.